जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे HL मोटर्सला. HL Motors बघू शकता तुम्ही. त्यांचा पत्ता सांगायचा झाला तर नगर पुणे हायवे आहे मित्रांनो हा, बघू शकता तुम्ही. लोणीकंद गावाच्या 1-2 किलोमीटर अलीकडेच तुम्हाला डावीकडे दिसेल HL Motors नगरकडे जाताना. आणि शेजारी जर पाहिलं मित्रांनो तर हा हायवे आहे ना, हा शेजारी बघू शकता इथं हा जो HPचा पेट्रोल पंप आहे, विटाई पेट्रोल पंप, या पंपाला लागूनच मित्रांनो त्यांचं जे आहे ते गाड्यांचं सेकंड हँड कमर्शियल गाड्यांचं शोरूम आहे. तर HL Motors बघून घ्या, पत्ता पण खाली वाचू शकता तुम्ही. HP petrol पंपाच्या शेजारी, नगर रोड, लोणीकंद, पुणे. लोणीकंदच्या अलीकडे मित्रांनो. बाकी तुम्ही त्यांचा स्टॉक वगैरे पाहू शकता. HL मोटर्सबद्दल सांगायचं झालं मित्रांनो तर अख्ख्या महाराष्ट्रभर ते लोन करून देतात. जवळपास 80-90% लोनची सेवा उपलब्ध राहील. बाकी त्यांच्याकडे मित्रांनो आपण त्यांच्याकडे सगळा जो तो स्टॉक असतो, खास करून त्यांच्याकडे इंट्रा गाड्या जे ते चांगल्या प्रमाणात आहेत मित्रांनो. इंट्रा गाडी तुम्हाला पाहिजे असेल, इंट्रा V10 म्हणा, V30 म्हणा, त्यांच्याकडे गाड्या अवेलेबल आहेत. त्याचबरोबर मित्रांनो ॲपे बघू शकता लोडिंगचे, मस्तपैकी नवे कोरे ॲपे आहेत मित्रांनो. आता दुपारचे ना 3 वाजलेत, ऊन एवढं कडक आहे ना, बघू शकता. मी छत्री घेऊन जातो, व्हिडिओ बनवतोय खास तुमच्यासाठी, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. नवीन असेल चॅनलवर तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. हा जो टाटा एसचा स्टॉक आहे CNGमध्ये तो आपण कव्हर करणार आहे. एकदम बेस्ट डील आहे याच्यावरती, फक्त 20,000 डाऊन पेमेंट करून तुम्हाला भेटेल. बाकी मी तुम्हाला डिटेलमध्ये जो तो व्हिडिओ बनवतो. बाकी चला मित्रांनो, आपण जो तो व्हिडिओ सुरू.
जय करू.
महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. HL मोटर्सचा स्टॉक कव्हर करतोय, थोड्याच गाड्या दाखवतोय मित्रांनो कमी आहे वेळेमध्ये, जेणेकरून तुमचाही वेळ जो तो वाचेल, माझाही वेळ वाचेल. बाकी मागच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत CNG stock आहे पूर्ण, 20-20 हजार रुपये डाऊन पेमेंटवर गाड्या देतोय. चांगला असा डिस्काउंट आपण या गाड्यांवर ऑफर केलेला आहे. त्या गाड्या पण अवेलेबल आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. HL मोटर्सबद्दल सांगायचं झालं, अख्ख्या महाराष्ट्रभर आपण लोन करून देतो. लोनसाठी मित्रांनो त्यांचे जे क्रायटेरिया आहेत ते एकदम भारी आहेत. तर ते कसे, तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही असाल ना तरी लोन होईल. तुम्ही पुण्यामध्ये राहताय, भाड्याने राहताय, रेंटनी राहताय, नो प्रॉब्लेम, आपण तुम्हाला लोन करून देऊ. तुमचं गावाकडे स्वतःचं घर असेल तरी चालेल, वडिलांच्या नावावर असेल चालेल, भावाच्या नावावर असेल चालेल, आपण लोन जे ते करून देऊ तुम्हाला. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्या गाड्यांवर जे ते डिस्काउंट तर आम्ही देतच आहे, कारण की मित्रांनो आता दसरा येणार आहे आणि नवरात्र उत्सव जो तो चालू होणार आहे, त्यामुळे स्पेशली जे ते ऑफर आपल्याला सगळ्यांकडे जे ते मार्केटमध्ये पाहायला भेटतात, तसेच HL मोटर्सवरती आपण ऑफर सुरू आहेत. तर पहिली गाडी बघू शकता, 5 बुलटी अशोक लेलंड दोस्त असणार आहे मित्रांनो. अशोक लेलंड दोस्त नाही, हा दोस्त प्लस आहे, त्याच्या पण वरचा जो तो व्हेरियंट आहे व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे गाडीची, बघू शकता. पाळणा वगैरे बॉडी एक नंबर असणार आहे, मस्त बॉडी जिथे बनवलेली आहे, बघू शकता. कॅबिन, डॅशबोर्ड, सीटं वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये, टायर बी चांगले आहेत गाडीचे, टायर टप्पे मस्त आहेत.
चला मी तुम्हाला बेस्ट ऑफर काय ती सांगतो. अशोक लेलँड दोस्त प्लस 5 बुलटी, व्हाईट कलरमध्ये गाडी, एक नंबर कंडिशनमध्ये डिझेल गाडी. मॉडेलचं पाहिलं मित्रांनो 2020मध्ये मधलं जे ते असणार आहे. बाकी पेपर जे ते सर्व क्लिअर राहतील. किंमत आम्ही 5,80,000 डिमांड करतोय. स्पेशली मित्रांनो दसरा आणि नवरात्र उत्सवचा जो स्पेशल ऑफर आहे ते HL मोटर्सवर जी ती चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला 30,000 रुपये किमतीवरती डिस्काउंट भेटणार आहे. आता या गाडीचे 5.80 सांगतो आम्ही, 30,000 डिस्काउंट केले की 5.5 लाख रुपये होतात. 5.5 लाख रुपयेमध्ये तुम्ही इथं गाडी पाहायला आले, व्यवहाराला बसला आमच्या समोरासमोर की नक्की मित्रांनो अजून जे तो गाडीमध्ये पैसे जे ते निगोशिएबल होतील. बाकी मित्रांनो लोनबद्दल सांगायचं झालं, अख्खा महाराष्ट्रभर होतं, मी स्टार्टिंगला सांगितलेलं आहे तुम्हाला. तुमचं स्वतःचं घर गावाकडे वगैरे असेल तरी नो प्रॉब्लेम, अडचण नाही, काही लोन करून देऊ. फक्त आणि फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट घेऊन या, आम्ही तुम्हाला अशोक लेलँड दोस्त गाडी फायनान्स करून देऊ. एकदम बेस्ट रेटमध्ये तुम्हाला जी गाडी एकदम बेस्ट रेटमध्ये जे तो गाडी तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करू. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला जे तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो पुढची तुम्हाला गाडी दाखवतो, बघून घ्या. पिकअप मोस्ट डिमांडिंग गाडी असते, बऱ्याच इन्क्वायरी असतात पिकअपसाठी आणि लोकांना कशा मित्रांनो एकदम ऑफरमध्ये गाडी पाहिजे असते, तर एकदम बेस्ट अशी जी ती ऑफर असणार आहे. तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंग टायटलमध्ये थंबनेलमध्ये वाचलंच असेल तर ती गाडी जी मित्रांनो ती ही असणार आहे, एकदम जी आपण बेस्ट डील देणार आहे या गाडीवर. तर ती काय असणार आहे, तुम्ही जे ते व्हिडिओ पूर्ण बघा, गाडीची कंडिशन बघा आधी, मग मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो ती काय असणार आहे ऑफर. महिंद्राचा पिकअप असणार आहे मित्रांनो आणि मोठा पिकअप आहे, 1.3 टनवाला, 1300 किलो पासिंग असलेला, MH 14 Pimpri चिंचवडचा पासिंग असणार आहे. गाडीचा साईड प्रोफाईल पाहू शकता, इथं बघून घ्या, 1.3 टनचं बॅजिंग आहे, त्यामुळं मोठी पिकअप असणार आहे. मागून पाहू शकता गाडी कशी शोरूम कंडिशनमध्ये आहे, म्हणजे शोरूमला गाडी जशी असते तुम्हाला पाहिजे तशी बॉडी बनवू शकता. पॅक म्हणा, कोंबड्याचा खुराडा बनवायचा तो बनवू शकता, डब्बा बॉडी बनवू शकता किंवा ओपन बॉडी जी ती बनवू शकता. टायर जर पाहिले तर नवी टायर आहेत मित्रांनो, टायरांचं काय एकदम टेन्शनच घ्यायचं नाही, एकदम भारी गाडी आणि एकदम बेस्ट डीलमध्ये गाडी असणार आहे. त्या बाजूनी गाडी लॉक होती म्हणून या बाजूनी दाखवतो तुम्हाला. कंडिशन पाहू शकता, सीट कवर मित्रांनो एकदम नवे कोरे आहेत, जसे शोरूममध्ये असतात तसेच असणार आहे. बघू शकता इथं महाराजांचं मूर्ती जी ती ठेवलेली आहे, बघू शकता. एक नंबर कंडिशनमध्ये गाडी असते. महत्त्वाचं म्हणजे टेप पण आहे तुम्हाला गाणे वगैरे ऐकण्यासाठी मस्त. एक 12 वोल्टचं सॉकेट असतं इथं चार्जिंग वगैरे करण्यासाठी मोबाईल. मस्त असं कॅबिन आहे. गाडीची ऑफर मी तुम्हाला सांगतो, ऑफर ऐकून तुम्ही एकदम खुश होणार आणि गाडी घ्यायला HL मोटर्सला येणार. मित्रांनो आता मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. पिकअप असणार आहे, मोठा पिकअप 1.3 टनवाला, MH 14चं पासिंग, पिंपरी चिंचवडचं पासिंग, व्हाईट कलरमध्ये डिझेल गाडी असणार आहे.
बाकीची ऑफर आम्ही सांगतोय, किंमत जी लावतोय गाडीची ती असणार आहे मित्रांनो 8 लाख रुपये. कारण की मॉडेल जे आहे ते 2023चं मॉडेल आहे, 2023 जानेवारी महिन्यातलं मॉडेल आहे. किंमत लावलेली आहे 8 लाख रुपये. 8 लाख रुपयामध्ये 30,000 रुपये डिस्काउंट नेहमीप्रमाणे आपली चालू आहे ऑफर. ती 30,000 डिस्काउंट केलं की किंमत राहते खाली 7,70,000 रुपये. 7.70मध्ये पण ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. व्यवहाराला बसला की नक्की त्याच्यामध्ये आपण तुम्हाला एकदम बेस्ट डील जी आहे ती तुम्हाला देऊ. आता गाडीची ऑफर आहे का काय मित्रांनो, जो लोक ज्याची वाट पाहत आहेत ती ऑफर मी तुम्हाला सांगतो. पिकअप आहे 2023चा, फायनान्स मित्रांनो पूर्ण होणार आहे, 100% फायनान्स होणार आहे गाडीवर, पूर्ण 100% जो तो फायनान्स करणार आहे. म्हणजे तुम्हाला 1 रुपया पण डाऊन पेमेंट करायचा नाही, 0 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला आपण पिकअप देऊ, ब्रँड न्यू 2023चा मोठा पिकअप 1.3 टनवाला. तर ही ऑफर असणार आहे मित्रांनो, एकदम बेस्ट अशी ऑफर आहे. कारण की मित्रांनो कुठलाही डीलर तुम्हाला 1 रुपया म्हणजे डाऊन पेमेंट कमीत कमी किती का असाना करावं लागतंच, पण आपल्या HL मोटर्सवर खास आता मित्रांनो बरेच सण आले आहेत आपले, दसरा म्हणा, देवी बसणार आहे, त्यामुळे मित्रांनो एकदम बेस्ट डीलमध्ये तुम्हाला हा जो तो पिकअप द्यायचा आणि आम्ही बेस्ट ऑफर अशी ठेवलेली आहे. फक्त फक्त 0 जे तो डाऊन पेमेंट करून तुम्हाला आम्ही हा पिकअप देणार आहे. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या आणि पिकअपला जो तो तुम्ही बुक करा. बाकी लोनबद्दल कसं, लोनचे काय काय डॉक्युमेंट्स लागतात तुम्ही त्यांना विचारू शकता. बेसिक डॉक्युमेंट्स असतात आधार, पॅन, तुमचं DL आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं गावाकडे घर असेल तरी चालेल, किंवा तुम्ही पुण्याच्या बाहेरून पण व्हिडिओ बघत असाल तरी या, कारण आपण अख्ख्या महाराष्ट्रभर जे ते लोन कव्हर करून देतो. बाकी काही शंका असेल यामध्ये तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या. पुढची मित्रांनो गाडी पाहू शकता, इंट्रा V30 असणार आहे, मोरपंखी कलरमध्ये, युनिक गाडी मित्रांनो, युनिक कलर एकदम उठून दिसणारा. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या, कंडिशन एक नंबर, बॉडी एकदम मोठी अशी उंच बनवलेली आहे. टायर वगैरे पाहू शकता चांगले जे ते बटन टायर असणार आहेत. कॅबिन बी एकदम बेस्ट असणार आहे गाडीचं. चला हिची डिटेल काय ती सांगतो. 2022चं मॉडेल असणार आहे इंट्रा V30. बाकी पैसे जर पाहिले तर 6,50,000 डिमांड करतोय, 30,000 डिस्काउंट देऊन 6,20,000मध्ये गाडी द्यायची, ज्यामध्ये पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आणि एक 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी आम्ही देऊ. 30,000 डाऊन पेमेंट करून तुम्हाला इंट्रा गाडी V30 जे ते मॉडेल भेटेल. बाकी या पिकअपवर मित्रांनो आपण जे ते 100% फायनान्स करून देतो, फक्त 0 रुपयात तुम्हाला जी ती गाडी डाऊन पेमेंट करून भेटेल. म्हणजे गाडीचं मित्रांनो किंमत जी ती आम्ही आस्किंग लावलेली आहे 7,70,000, ज्यामध्ये पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. जो व्यवहार ठरेल त्याचे सगळे पैसे मित्रांनो आपण जे ते लोन करून देऊ, सगळ्या पैशांचं लोन जे ते करून देऊ. बाकी ही गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, मनात काही डाऊट असतील ते विचारा तुम्ही, फोन नंबर दिलेलाच आहे. बेस्ट गाडी आहे, चांगल्या डीलमध्ये गाड्या देतोय आम्ही. HL मोटर्सला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर दिलेल्या पत्त्यावर भेट द्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता, BS4 model असणार आहे. BS4 मॉडेलचं खासियत सेन्सर नाही कुठले, काही नाही, झंझट नाही जास्त, AdBlue urea तसली काही झंझट नाही. प्युअर डिझेलवर चालणारी गाडी, एकदम रॉ गाडी असते. MH 13 गाडी असणार आहे. साईड कंडिशन पाहू शकता, मस्त गाडी आहे. बॉडी वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये असणार आहे. टायर वगैरे बघू शकता तुम्ही. बाकी आतून कंडिशन पण चांगली, ठीकठाक कंडिशन आहे. चला डिटेल काय सांगतो. मेगा एक्सेल असणार आहे मित्रांनो, BS4 गाडी आहे. BS4 गाडीला बरी डिमांड असते, लोक शोधत असतात BS4 गाडी पाहिजे, BS4 गाडी पाहिजे. BS4 गाडी आहे आणि ऑफरमध्ये सोडतोय आपण. 2019 मॉडेल आहे, 3,30,000 डिमांड करतोय, 20,000 डिस्काउंट द्यायचा आहे गाडीमध्ये. 3,10,000 ठेवली किंमत, 3,10,000 राहणार नाही, नक्की पैसे तुटणार आहेत. एकदा व्यवहाराला बसला समोर समोर 3,10,000मध्ये पण अजून कमी करून एकदम बेस्ट डीलमध्ये गाडी देऊ. 30,000 डाऊन पेमेंट जे ते असणार आहे गाडीवर. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतो स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. जेवढी बेस्ट डील तुम्हाला देता येईल मित्रांनो तेवढे बेस्ट डील देण्याचा प्रयत्न करू आपण. तुम्ही एकदा इथं शोरूमला भेट द्या. धन्यवाद. तर मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता, ॲपी असणार आहे. बरेच डिमांड असते मित्रांनो या गाडीसाठी. दोन्ही पण MH 12 असणार आहे, MH 12 MH 12. ही डावीकडची गाडी बघू शकता तुम्ही, असणारी डिझेल गाडी, डिझेल गाडी, पलीकडची CNG गाडी. दोन्ही 2022चे मॉडेल आहेत. ही 20,000 चाललेली, ही पण 20,000च्या आसपास चाललेली गाडी. कंडिशन दोन्ही गाड्याच्या चांगल्या आहेत, नव्या कोऱ्या आहेत गाड्या, बॉड्या वगैरे बनवलेल्या आहेत मस्त. तुम्हाला मी एकदम शॉर्टमध्ये दाखवतोय गाडी, डायरेक्ट पैसे काय ते सांगतो मी तुम्हाला. तर दोन्ही ॲपी आहेत मित्रांनो. 2022 याची प्राईस लावलेली, डिझेल मॉडेल असणार आहे 2,30,000, ज्यामध्ये 20,000 रुपये तुम्हाला डिस्काउंट देऊन 2.10मध्ये गाडी द्यायची आपल्याला. त्यामध्ये पण आपण डिस्काउंट देऊ तुम्हाला नक्की. बाकी CNG गाडी जर सांगायचं झालं तर ती 2,20,000 आम्ही तिची डिमांड करतोय. तर तिच्यामध्ये पण मित्रांनो एक 20,000 डिस्काउंट करून अशी 2 लाखापर्यंत आपल्याला सोडायची. त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी कुठली गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. कमी चाललेल्या गाड्या आहेत, नव्या कोऱ्या आहेत, शोरूम कंडिशनमध्ये गाड्या असणार आहेत, एकदम ओरिजिनल गाड्या HL मोटर्सवर उभ्या आहेत. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एकदम बेस्ट डीलमध्ये गाड्या देण्याचा प्रयत्न करू. बाकी आजच्या वेळी जेवढ्या गाड्या कव्हर केल्या सगळ्या अवेलेबल आहेत, मस्त कंडिशनमध्ये गाड्या आहेत, बेस्ट डीलमध्ये गाड्या आहेत. फक्त मित्रांनो ही गाडी पिकअप तुम्हाला 0 रुपये, 0 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला गाडी भेटते. आजची एकदम खास बेस्ट अशी ऑफर जी ते असणार आहे याच्यावर. दोस्त आहे, इंट्रा आहे, मेगा एक्सेल आहे, दोन ॲपी आहेत. CNGमध्ये आपल्याकडे ह्या गाड्या पण उभ्या आहेत, ज्या की 20-20 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तरी तुम्हाला भेटून जातील, अशा पण गाड्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला भेट द्या. धन्यवाद.